Good morning. तर आज आम्ही वॉकिंगसाठी अ, पिंपळगाव जोगा धरण या ठिकाणी आलेलो आहोत. तर अ, आपण पाहू शकता की आज कशा प्रकारचं हे एक नेचर, आजूबाजूला पूर्ण अशी धुकं आहेत. आज डॅमवरती आलेलो आहे आम्ही आज फिरण्यासाठी. तर पाहू शकता तुम्ही कशा प्रकारची धुकं आणि मधूनच हा थोडासा सूर्यवरती येताना हा नजारा काहीतरी एक अनोखाच नजारा आहे हा. पाहू शकता आपण. तर दररोज असं वेगवेगळ्या पद्धतीने हे एक निसर्गाचं एक सौंदर्य आपल्याला पाहायला भेटतं या पिंपळगाव जोगा डॅम या ठिकाणी.